आज आपल्या शाळेच्या जिल्हा परिषदच्या अधिकारी आहेत ते सुद्धा नांदेडमध्ये, आणि जे बिरगे मॅडम आहेत ते सुद्धा सगळ्या जिल्हा आपला चालवतात. आणि त्यानंतर आपल्या शाळेमध्ये हे जे प्रकार आहे, समजा जे महिला आहेत, खरोखर आज उन्नती होण्यासाठी महिलाचा जे आधार आहे ते खरोखर लक्षामध्ये घेण्यासारखं आहे. आणि सर्वांनी आज इथं मी मॅडमला फोन केला होता, बशारत मॅडम असो, सिराज मॅडम असो, आज मी सांगतो ऍडव्होकेट म्हणून जे सिराज मॅडम आहेत आज हायकोर्ट मुंबईमध्ये आहेत. आज जीवनामध्ये लक्षात घ्या, ज्यावेळेस कॉमेडियन समाजामध्ये शिक्षणाला महत्व नव्हते लक्षात घ्या, पण आज ते हायकोर्टामध्ये आहेत. मी तर त्यांचं कौतुक एवढं करतो की त्यांनी आज मला वाटते पाच ते सात वर्षापासून आहेत, तिथे आठ वर्ष झाले असतील. खरोखर त्यांच्यासाठी मी एकदा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. आज इथं पी I madam आलेले आहेत, त्यानंतर आपल्या बाजूच्या मॅडम आहेत. खरोखर आज पी आयच्या या जागेवर मी सांगतो, महिला जे सक्षमी करू शकतात ते पुरुष करू शकत नाही. आज घरातून पुरुषाला जरी निघायचं असेल तर महिलेला सगळं काम तिनं जे सांगलं तरच आपण बाहेर निघू शकतो, नाही तर निघू शकणार नाही. मला तर पुढच्या दहा वर्षामध्ये वाटते की आपण घरी फक्त स्वयंपाक करायचं आणि ते म्हणतील तेच करावं लागेल. आणि ते खरं आहे, कारण महिलांना जर व्यसन धरली तरच माणूस आज जाग्यावर आहे, नाहीतर मी सांगतो संसाराचं वाटोळं व्हायला काही टाइम लागणार नाही. आणि त्याच्यानंतर आता एक पुढे विषय लागणारच आहे, पत्रकार लोकांना जायचं आहे. खरोखर आमच्या कराड मॅडम जे आहेत, आज मी सांगतो त्यांचे पुरस्कार भरपूर झालेले आहेत. राष्ट्रपती पुरस्कारासाठी त्यांचं पुढील नाव आता चालूच आहे. त्यांचा कार्यक्रम हे ते खूप चांगला आहे. त्यांची पीएचडी सुद्धा झाली, पीएचडीचं चालू आहे आणि पीएचडी होईल, पीएचडी होऊन कुठेतरी इथंच एखाद्या अधिकारी होतील हे सुद्धा माहित आहे. आणि त्यांनी काय केलं, दोन पुस्तक.